स्वावलंबी शिक्षण हेच आमचं ब्रीद या ध्येयाने प्रेरित रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांची 138वा जयंती सोहळा खर्डा इंग्लिश स्कूल, कै बरा लहुळ उच्च माध्यमिक विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय कला व विज्ञान सीतारामगड येथे मोठ्या उत्साहात पार पाडला. कार्यक्रमाला मुख्य पाहुणे म्हणून अहिल्यानगर येथील निवासी उपजिल्हाधिकारी दादासाहेब गीते उपस्थित होते, तर प्रमुख वक्ते म्हणून प्रसिद्ध व्याख्याते व लेखक राम जाधव यांनी मार्गदर्शन केले. 10वी व 12वी बोर्ड परीक्षेत यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांना रोख पारितोषिक देण्यात आले. जयंतीनिमित्त गावातून कर्मवीर भाऊराव पाटील यांची भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत मुख्याध्यापक मुस्तफा सय्यद, पर्यवेक्षक लक्ष्मण गदादे, विद्यार्थी, शिक्षक, माजी विद्यार्थी, पालक व पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले. विद्यार्थ्यांनी घोषणाबाजी करत कर्मवीरांचे कार्य व विचार जनमानसात पोहोचवले. या कार्यक्रमाला स्थानिक स्कूल कमिटी अध्यक्ष व सदस्य, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष व सदस्य, पालक शिक्षक संघ, माजी विद्यार्थी व शैक्षणिक मंडळी उपस्थिती होती. शेवटी सर्वांनी कर्मवीरांच्या आदर्श कार्यांचे स्मरण करून समाजहितासाठी योगदान देण्याचा संकल्प केला. News Xpress साठी अहिल्यानगर येथून धनसिंग साळुंखे, खर्डा यांची बातमी.